मिरज रेल्वे स्थानकात अंमली पदार्थाच्या व्यसनी गुन्हेगारांनी धुमाकूळ घातला आहे. रेल्वे स्थानकात प्रेम भदोरिया या विक्रेत्यास मारहाण करून त्याचा मोबाईल लुटण्यात आला. याबाबत प्रेम भदोरिया यांनी रेल्वे पोलिसात तक्रार दिली आहे. मिरज रेल्वे स्थानक परिसरात अंमली पदार्थाच्या व्यसनी गुन्हेगारांचा प्रवाशांना आणि नागरिकांना उपद्रव सुरू आहे. रेल्वे स्थानकाबाहेर रात्रीच्या वेळी नागरिकांना लुबाडण्यात येते, तर रेल्वे स्थानकातही प्रवासी आणि विक्रेत्यांना चाकूचा धाक दाखवून लुटण्याचे प्रकार सुरू आहेत. शुक्रवारी रात्री सात वाजता प्लॅटफॉर्म एक वरील महानंद डेअरी स्टॉलवरील विक्रेता प्रेम भदोरिया यास अरबाज आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण करून मोबाईल हिसकावून घेतला. प्रेम भदोरिया यांनी त्यांना विरोध करताच अरबाज आणि त्याच्या साथीदारांनी चाकू आणि ब्लेडचा धाक दाखवला. रेल्वे स्थानकात रात्री उशिरा जाऊन तेथील विक्रेत्यांना हत्याराचा धाक दाखवून खाद्यपदार्थ नेण्याचे प्रकार वारंवार सुरू आहेत. रेल्वे स्थानकात झोपलेल्या प्रवाशांच्या बॅगा आणि साहित्यही लंपास करण्यात येते. हत्याराचा धाक दाखवून मोबाईल लुटल्याबद्दल प्रेम भदोरिया यांनी मिरज रेल्वे पोलिसात तक्रार दिली आहे.
मेरा नाम प्रेम बाबू है, मैं वेंडर का काम करता हूँ साहब। मेरे हाथ में से मोबाइल फ़ोन छीन लिया और उनके मैं पीछे भजा तो मेरे से बोलता चाकू में तेरे ठास देगा, तू इधर रहेगा नहीं इधर मेरे स्टेशन में। साहब यही मेरे साथ दुर्घटना हुई। उसके बाद दो लोग इधर भी थे, मैं उनके थोड़े पीछे गया तो लोग मेरे पैसे इधर चेक करने लगे गले में। ये मेरे साथ दुर्घटना कल किया था।
कितने लोग थे?
वो पाँच छः लोग उधर थे साहब, मेरे पास तीन लोग थे इधर।
इस बारे में पुलिस स्टेशन से बात से।
हाँ, ये साहब गया, कंप्लेंट दिया साहब ने जाके।
संबंधित गुन्हेगारांचा शोध सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे रेल्वे पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितले.
एका व्यसनाधीन तरुणाने एका व्यक्तीला एका व्यक्तीकडून मोबाईल घेतल्याबद्दल अशी तक्रार प्राप्त झाली आहे. याबाबत निश्चित खबरबात जे काय आहे ती माहिती करून घेऊन त्यावर कारवाई करीत आहोत. तरी आपण सर्वांच्याकडून अपेक्षा आहे की सहकार्याची अपेक्षा आहे की आपण अशा कोणत्याही प्रकारचे घटना किंवा व्यक्ती असे दिसून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा. मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे यांच्याकडून आवाहन केले जाते की रेल्वे स्टेशन व रेल्वे स्टेशन परिसरात काही व्यसनाधीन व गुन्हेगारी प्रवृत्तीचे इसम जर आपणास किरकोळ कारणावरून किंवा कोणत्याही पद्धतीचे लूटमाराच्या उद्देशाने मारहाण करणे, वस्तू काढून घेणे अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करण्याची परिस्थिती दिसत असेल तर सर्वांनी बिनचूकपणे काही न घाबरता स्टेशन ड्युटीवरील जी आर पीचे पोलीस, आर पी एफचे पोलीस तसेच रेल्वे पोलीस स्टेशनचे येथील पोलीस इन्स्पेक्टर यांच्याशी स डायरेक्ट संपर्क साधावा. अशा पद्धतीचं कोणतेही कृत्य घडवू दिले जाणार नाही व घडणार नाही याची आम्ही खबरदारी घेतच आहोत. तरी देखील रात्री बेरात्री एकट्या दुकट्या प्रवाशाला त्रास देण्याच्या उद्देशाने, त्याच्याकडून पैसे लुटण्याच्या उद्देशाने असं होऊ शकतं. तरी आपण सर्वांनी हे आव्हान, आपल्या सर्वांना असं आव्हान आहे की अशा पद्धतीचं कोणी संशय दिसला, कोणी व्यसनाधीन जरी व्यक्ती स्टेशनच्या परिसरात दिसला तर तात्काळ आपण पोलीस स्टेशनच्या मोबाईल पोलीस स्टेशनच्या फोन क्रमांकावर वरती किंवा संबंधित जवळ कोण ड्युटीवर असतील त्या पोलीस अंमलदारांना तात्काळ सूचित करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारची एखादी अप्रिय घटना आपण टाळू शकतो व या गुन्हेगारावरती पायबंद घालू शकतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.